आस्था रोटी बँकेच्या वतीनं कुंभारवेस येथील JAY BHAVANI KANNAD PRASHALA येथील मुलांना अन्न वाटप करण्यात आलं.
JAY BHAVANI KANNAD PRASHALA इथं शिक्षण सप्ताहानिमित्त आस्था रोटी बँकेतर्फे अन्न वाटप करण्यात आलं. 22 जुलै 2024 ते 28 जुलै 2024 शिक्षण सप्ताह केंद्र शासनानं सर्व शाळेत आयोजित करण्यासाठी सांगितलं होतं. जय भवानी शाळेचे मुख्याध्यापक बसवराज माळी यांनी आस्था रोटी बँकेला विनंती केली. शिक्षण सप्ताहानिमित्त कन्नड प्रशालेच्या मुलामुलींना स्नेहभोजन आयोजित करण्यात आलं होतं. जय भवानी प्रशालेचे शिक्षक, शाळेचे नाव मनपा कन्नड मुलांची वारद मड्डी शाळा सोलापूर, बसवराज माळी, मंगल शिंगे, शैलश्री अँटीमनी शिक्षक वर्ग उपस्थित होते. अथर्व गणपतीचे अध्यक्ष श्री मुंडे तसंच आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेचे सदस्य विजय छंचुरे, अविनाश माचरला, पुष्कर पुकाळे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, मंगल पांढरे, स्नेहा मेहता, संपदा जोशी, ज्योत्स्ना सोलापूरकर, नीता आकुर्डे, श्रीदेवी पाटील, सुरेखा पाटील, विद्या माने, सुवर्णा पाटील यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
22 जुलै 2024 ते 28 जुलै पर्यंत शिक्षण सप्ताह आयोजन करण्यात आले होते. आज शेवट व दिवस समुदाय सहभाग उपक्रम असलेल्या रोटी बँकेच्या विनंतीने सर्व मुलांना जेवण व गोड पदार्थ वाटप करण्यात आले. आम्हाला खूप समाधान वाटलं.
आपल्या शाळेत दिनांक 22/7/2024 पासून 28/7/2024 पर्यंत शिक्षण सप्ताह हा उपक्रम चालू होते. त्या अनुषंगाने आपल्या शाळेत आस्था रोटी बँक या तर्फे आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना जवळपास 30 विद्यार्थ्यांना पूर्ण जेवण त्या बँकेतर्फे दिलेले आहे. त्याबद्दल मी पूर्ण त्यांना आणि माझ्या शिक्षक वृंदातर्फे आभार.